एका जातीला समुदायाला धर्माचा वोटबँकसाठी नेहमी असे स्टेटमेंट जे आहेत ते त्यांनी केलेले आहेत आणि आता देखील तेच करत आहेत म्हणून एवढी अधोगती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये ही काँग्रेसची आलेली आहे आपण जर बघितलं आमदार रोहित पवार हे सातत्याने पुढे होते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा गाज झालेल्या आहेत अमित शहाची देखील ते भेट घेणार आहेत आमची आता इन्क्वायरी चालू आहे इन्क्वायरीमध्ये जास्त लोकांना आपण बघितलं गणेश नाईक वारंवार आपल्यावर टीका करत आहे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांवर टीका करत आहे गणेश नाईकांचा प्रॉब्लेम आहे मी पहिला पण सांगितला तुम्हाला की वयाच्या हिशोबाने काही आजार जे आहेत ते होत असतात मला वाटतं डिमेन्शिया म्हणजे मराठीमध्ये कृत्र असं त्याला बोलतात त्याच्यामध्ये निसरभोळेपणा चिडचिड होणं त्याचबरोबर मागच्या गोष्टी आठवण न राहणं त्याचबरोबर मला वाटतं दिशाभूल होणं व्यक्तिमत्वामध्ये बदल होणं मी हे सगळं का सांगू शकतो कारण की मी डॉक्टर मग वयाप्रमाणे जे आहे त्या काही लोकांमध्ये असे सगळे आजार जे आहेत ते होत असतात मी का सांगतो कारण की त्यांचं तुम्ही जसं म्हणालात की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेला माझी करून टाकू मला त्यांना या स्टेटमेंटवरती माझी आठवण करून द्यायची आहे जी भ्रंशामुळे त्यांना आठवण येत नसेल यांच्या घरामध्ये दोन मुलं आणि हे स्वतः माझी झालेली आहे लोकांनी माझी देत केलेलं आहे माननीय शिंदे साहेब ज्यांच्यावरती हे टीका करत असतात वारंवार एका नवख्या उमेदवाराला आनंद परांजबे त्याचं नाव त्यांना उभं करून आणि त्यांना जिंकून आणून कोणाच्या समोर जिंकले होते यांच्याच समोर यांच्याच मुलाच्या समोर जिंकून आणून एका नवख्या उमेदवाराला खासदार करण्याची किंवा माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली एकदा नाही दोनदा केली दोनदा माझी करण्याचं काम केलं त्याचबरोबर तुम्हाला देखील तुमच्याच पक्षाच्या मंदा म्हात्रे यांनी देखील माजी करण्याचं काम केलं त्याचबरोबर आत्ताच रिसेंटली ज्या मुलाचं तिकीट कापलं मुलाचा राजकीय बळी घेतला स्वतःसाठी आणि स्वतः जे आहे त्या त्या ठिकाणी उभे राहिले त्या मुलाला देखील लोकांनी पाडण्याचं काम म्हणजे माझी करण्याचं काम ऑलरेडी केलेलं आहे ज्यांच्या घरामध्ये तीन तीन माझी आहेत त्यांनी जे आहे शिंदे साहेबांना किंवा मला हे माझी करण्याची जे आहे भाषा करू नये मग मी म्हणालोशा त्याला इंग्लिशमध्ये बोलतात तर ह्या सगळ्या गोष्टीचा जो आहे हा विसर पडलेला आहे माझ्या कल्याण लोकसभेमध्ये अंबरनाथ उल्हासनगर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिकेमधील पंचवीस नगरसेवक हो। जाए जाए हो हे शिवसेनेने जे आहे स्वतःच्या ताकदीवरती इथे तिन्हीकडे शिवसेनेची सत्ता जी आहे स्थापन केलेली आहे इथे कोणाला जे आहे कोणाला घेऊन कोणाच्या जवाब हे भरोशावरती जी आहे सत्ता स्थापन केलेली नाही शंभर टक्के सत्ता जी आहे शिवसेनेची आहे या कल्याण लोकसभेमध्ये त्याचबरोबर जर जास्त खुमकुमी असेल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये कल्याण लोकसभा किंवा ठाणे लोकसभा जिथे उभं राहायचं आहे तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला ओपन चॅलेंज कळलं तर जिथे उभं राहायचं तिकडे उभं राहा डॉक्टर श्रीकांत शिंदे जो आहे ती तुमच्या समोर उभा राहील आणि मी एक रिक्वेस्ट पण करेल आमच्या महायुतीच्या नेत्यांना की पुढच्या वेळी जेव्हा निवडणूक होईल